नमस्कार. तर श्रोत्यांनो, भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायातील विसाव्या श्लोकापासून संजय भगवान श्रीकृष्ण व अर्जुनाच्या संवादरूपी श्रीमद भगवद्गीतेला सुरुवात करतात. या श्लोकामध्ये अर्जुनाला कपिध्वज विशेषण लावून संजय धृतराष्ट्राला अर्जुनाच्या रथाच्या ध्वजावर विराजमान असलेल्या श्री हनुमंताचे स्मरण करवितात. आता आपण विचार करत असाल की असे काय कारण असेल ज्यामुळे प्रत्यक्ष हनुमान अर्जुनाच्या रथावर विराजमान आहेत? याच प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जेव्हा पांडव वनवासामध्ये राहत होते तेव्हा एके दिवशी अकस्मात वायूने एक दिव्य असे सहस्त्र दळाचे कमळ आणून द्रौपदी समोर टाकले. ते पाहून द्रौपदीला फार आनंद झाला आणि ती भीमाला म्हणाली, हे वीरश्रेष्ठा, मला अशी पुष्कळ कमळे आणून द्या जेणेकरून मी ती धर्मराज युधिष्ठिराला भेट करू शकेन. द्रौपदीची इच्छा पूर्ण करण्यासाठी भीमसेन तेथून निघाले. जेव्हा ते कदलीवनात गेले तेव्हा हनुमानजी तेथेच राहत होते. जेव्हा हनुमंताला कळाले की भीमसेन तेथे आला आहे तेव्हा त्याच्या हितासाठी व रक्षणासाठी त्यांनी भीमसेनाचा पुढे जाणारा मार्ग अडवला व ते वाटेतच बसले. भीमसेनाच्या विचारण्यावर हनुमानजी म्हणाले की जर तुला पुढे जायचे असेल तर मला ओलांडून पुढे जावे लागेल. त्यावेळेस तो वानर म्हणजेच हनुमानजी आहेत हे भीमाला माहीत नव्हते. तो म्हणाला की परमात्मा समस्त प्राण्यांच्या शरीरात स्थित आहेत, त्यामुळे मी तुम्हाला ओलांडून जाऊ शकत नाही. यावर हनुमान म्हणाले की माझ्यावर कृपा कर, म्हातारपणामुळे माझ्यामध्ये उठण्याची शक्ती नाही, त्यामुळे कृपया माझ्या शेपटीला तू बाजूला कर व येथून निघून जा. हनुमानाच्या अशा सांगण्यावर स्वतःच्या बळाचा अहंकार असलेल्या भीमाने शेपूट बाजूला करण्याचा प्रयत्न केला, पण तो त्या शेपटीला जरासुद्धा हलवू शकला नाही. अखेर भीमसेन प्रयत्न करून थकला, पण शेपूट जरासुद्धा जागची हलली नाही. तेव्हा कुंतीपुत्र भीम लज्जेने हनुमंतांना शरण जात त्यांना प्रणाम करत म्हणाला, मला क्षमा करा, माझ्या शक्तीचा मला खूप अहंकार झाला होता, परंतु हे वानराचे रूप धारण करणारे तुम्ही कोण आहात? तेव्हा हनुमंतांनी आपला परिचय वायुपुत्र हनुमान असा करून देताच प्रतापी वीर महाबाहू भीमसेनाला खूपच आनंद झाला.
आणि मोठ्या प्रेमाने आपला भाऊ वानरराज हनुमान याला प्रणाम केला. भीमाच्या आग्रहावरून हनुमंताने त्याला युगांची संख्या व धर्म, अर्थ, काम, मोक्ष या संबंधी ज्ञान दिले. तसेच आपल्या विराट स्वरूपाचेही दर्शन दिले. हनुमान त्याला म्हणाले की तू आज माझ्या विराट अशा रूपाचे दर्शन केलेस व ते व्यर्थ जाणार नाही. तू माझ्याकडे वर माग. जर तुझी इच्छा असेल तर मी आत्ताच हस्तिनापूरला जाऊन तुच्छ अशा धृतराष्ट्र पुत्रांना मारू शकतो किंवा दुर्योधनाला बंदी बनवून आत्ताच तुझ्यासमोर उपस्थित करू शकतो. हे महाबली वीर, तुझी जी इच्छा असेल ती मी पूर्ण करेन. तेव्हा माझ्यावर आपली सदैव कृपादृष्टी असू द्यावी असे भीमसेन म्हणाले. त्यावर हनुमंत म्हणाले की हे वायुपुत्रा, ज्यावेळी तुम्ही बाण आणि शक्तिप्रहारांनी जर्जर झालेल्या शत्रू सैन्यामध्ये घुसून सिंहाप्रमाणे गर्जना कराल त्यावेळी मीही आपल्या गर्जनेने तुमचा तो सिंहनाद आणखी वर्धित करीन. या व्यतिरिक्त अर्जुनाच्या रथाच्या ध्वजावर बसून मी अशी भयंकर गर्जना करीन की ज्या गर्जनेने शत्रू सैन्याचे प्राण हरण होतील. अशा दृष्टीने तुम्ही आपल्या शत्रूंना सहज ठार मारू शकाल. अशा प्रकारे ज्यांच्या रथाच्या ध्वजावर श्री हनुमानजी विराजमान झालेले आहेत त्यांचाच विजय होणार हे निश्चित आहे.